अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर पुण्यातल्या दगडूशेठ गणपतीला आणि सोलापूरच्या कसबा गणपतीला त्यांच्या भक्तांनी आंब्याचा महानैवेद्य अर्पण केलाय. दगडूशेठ गणपतीला 11,000 आंब्यांचा महानैवेद्य तर सोलापूरच्या कसबा गणपतीला 211 डझन आंब्यांची आरास करून महानैवेद्य अर्पण करण्यात आलाय.
3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मंगलदिनी दगडूशेठ गणपतीला 11,000 आंब्यांचा महानैवेद्य दाखवण्यात आला. गणरायाभोवती केलेली आंब्यांची आकर्षक आरास, मंदिरावर फुलांनी साकारलेल्या आंब्याच्या प्रतिकृती, प्रवेशद्वारापासून गाभाऱ्यापर्यंत फुलांनी केलेली सजावट अशा मनोहारी वातावरणात स्वराभिषेकातून अक्षय तृतीयेच्या निमित्ताने गणरायाचरणी सेवा अर्पण करण्यात आली. ही आंब्याची आरास पाहुण्यांबरोबरच भाविकांनी पहाटेपासूनच गणरायाच्या दर्शनासाठी सोयही केली होती. भाविकांनी पहाटेपासूनच गणरायाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. पुण्यातील प्रसिद्ध व्यापारी देसाई बंधू आंबेवाल्यांचे मंदार देसाई आणि कुटुंबियांच्या वतीने हा महानैवेद्य देण्यात आला. तत्पूर्वी पहाटे 3 वाजता ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक करण्यात आला. त्यानंतर वेदश्री खाडीलकर ओक यांनी बाप्पाच्या चरणी आपली गायन सेवा सादर केली. सकाळी 8 ते 12 या वेळेत गणेश यागही आयोजित करण्यात आला. अक्षय तृतीयेनिमित्त सोलापुरातील श्रीमंत मानाच्या कसबा गणपतीला 211 डझन हापूस आंब्यांची आरास करण्यात आली आहे. सोलापूरच्या बाळीवेस कसब्यातील शेतकऱ्यांचा राजा म्हणून ओळखला जाणारा कसबा गणपतीला देवगड हापूस आंब्याची आरास करण्यात आली. हे आंबे भक्तांनी देवाच्या चरणी प्रसाद म्हणून आणून दिले आहेत, त्याचीच आरास करण्यात आली आहे. गणपती मूर्तीभोवती आंबे रचून सजावट करून त्यासमोर बैलगाडीतून शेतकरी परिवार आंबे वाहतूक करतोय असा देखावा साकारण्यात आला. दरम्यान या आंब्यांचा आज प्रसाद म्हणून वाटप करण्यात आले.